तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेदिवशी पंढरीत राबविला अनोखा उपक्रम. दिलीप बापू धोत्रे यांच्या कार्यक्रमामुळे पंढरीतील रामभक्त सुखावला. अयोध्येत श्री रामलल्लांच्या मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली, तर दुसरीकडे देशाची दक्षिण काशी असलेल्या पंढरी नगरीत अयोध्येत राम मंदिर उभे राहिले. यासाठी योगदान दिलेल्या कारसेवकांचा सपत्नीक संपूर्ण कपड्यांचा आहेर देऊन सन्मान मनसे व विठ्ठल परिवाराच्या वतीने मनसे नेते दिलीप धोत्रे व ज्येष्ठ नेते मंडळींच्या उपस्थितीत करण्यात आला. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर येथे श्री राम मूर्तीचे पूजन कारसेवेत सहभागी झालेल्या नागरिकांच्या वतीने करण्यात आले. तर आरसी मनसे नेते दिलीप धोत्रे आणि सौ माधुरी दिलीप धोत्रे यांच्या हस्ते सपत्नीक पार पडली. याप्रसंगी फटाक्याची आतिषबाजी करत आणि पंढरी नगरीत आलेल्या भाविकांना व पंढरपूर नागरिकांना मिठाई वाटप करून तोंड गोड करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अयोध्येतील मंदिरात श्री राम मूर्तीची प्रतिष्ठापना होत असल्याने हा मोठा आनंदाचा क्षण असून याची प्रतीक्षा सर्व भारतीयांना होती, असे सांगताना दिलीप धोत्रे म्हणाले की, मी 1991 विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो, तेव्हापासून या दिवसाची वाट पाहिली आहे. श्रीरामाचे मंदिर अयोध्येत उभारण्यासाठी कारसेवकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता मोठे योगदान दिले आहे. त्यांच्यामुळेच हा आनंदाचा दिवस पाहावयास मिळत असल्याचे उद्गार मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी काढले. यानिमित्त कारसेवकांचा कपड्यांचा आहेर देऊन सपत्नीक सन्मान पंढरी नगरीत केल्याचा मनस्वी आनंद होत असल्याचे वक्तव्य याप्रसंगी दिलीप धोत्रे यांनी केले. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीपबापू धोत्रे आणि सौ माधुरी दिलीप धोत्रे यांच्या हस्ते प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. यानंतर शहर व तालुक्यातील सर्वच कारसेवकांचा संपूर्ण कपड्यांचा आहेर देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा सहकारी आणि राम मंदिर अक्षता सहसंयोजक प्राध्यापक संदीप सावेकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संपर्क प्रमुख प्राध्यापक राजेश दंडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष जयवंत भोसले, तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, शहराध्यक्ष संतोष कवडे, शहर संघटक गणेश पिंपळनेरकर, विभाग अध्यक्ष नागेश इंगोले, नगरसेवक लखन चौगुले, संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नगरसेवक किरण घाडगे, नगरसेवक मोहम्मद उस्ताद, नगरसेवक प्रशांत शिंदे, नगरसेवक सतीश आप्पा शिंदे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे, नगरसेवक शिवाजी मस्के, नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, सूरज पेंडाल, मनसे विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, मंगळवेढा उपजिल्हाध्यक्ष चंद्रकांत पवार, तालुका उपाध्यक्ष देवदत्त पवार, सांगोला तालुका अध्यक्ष अनिल केदार, महिला आघाडीच्या अध्यक्ष भारतीताई चौगुले, ज्योतिताई ओमने, रंजनताई इंगोले, साक्षी सुरवसे, विद्यार्थी सेनेचे अवधूत गडकरी, प्रताप भोसले, उद्योजक विकी चव्हाण, सूरज देवकर, आकाश कुलकर्णी, रोहन कोकरे, शहाजी शिंदे, श्याम गोगाव, अमोल आटकळे, माऊली गांडुळे, उमेश वाघोलीकर, शहर व तालुक्यातील सर्व कारसेवक उपस्थित होते.